सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा. नमस्कार जी, नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे पाचगाव परिसरामध्ये मासिक नववे हवन कार्य आदरणीय बाबांचे सेवक सचिनजी फटिंग साहेब यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवन कार्य नुकतेच पार पडले. एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता आणि बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. सर्व सेवकांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी पण उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. सर्व सेवकांची मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी डुबरीकर उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. चर्चा बैठक चालवण्याकरता अध्यक्ष साहेबाची गरज असते. चिकना परिसरातील परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक आमचे पाटील साहेब अध्यक्षपदी उपस्थित, साहेबाला माझा आदरपूर्वक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, पाचगाव परिसरातील मार्गदर्शक पांडुरंगजी वंजारी साहेब, साहेबाला आदरपूर्वक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, बहादुरा परिसरातील मार्गदर्शक बजरंगजी आंबेडकर साहेब, साहेबाला आदरपूर्वक नमस्कार. आदरणीय मंचाला माझा आदरपूर्वक नमस्कार. बसलेले सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना आदरपूर्वक नमस्कार जी, नमस्कार. बाबा जुमदेवजी असते तरी आज गरिबाच्या झोपडीला सोन्याचे दारे असते. एकच असता या मार्गाचा मार्गदाता, गावोगावी असे 17 पुढारी झाले नसते. का मागलं आपल्याला बाबांना? काही धनदौलत मागितली का काही पैसा का मागितला? ना धन मागा, ना दौलत मागा, ना फसल मांगा, ना पीक मांगा, मांगा तो क्या मांगा मेरे बाबा ने, सत्य मर्यादा प्रेम की भीख मांगा. म्हणून मला काय म्हणायचं आहे, आग लगी आकाश में झरझर पड़े अंगार, आग लगी आकाश में झरझर पड़े अंगार, बाबा जुमदेव जी नहीं होते तो जल जाता सेवकों का संसार. आपण लय भाग्यवान आहो का आपल्याला बाबा जुमदेवजी मिळाले आणि आपलं जीवन सुखमय झाला. आपण लय दुःखी होतो, या देवाकडे गेलो, त्या देवाकडे गेलो, या वैद्याकडे गेलो, त्या वैद्याकडे गेलो, पण आपल्याला समाधान भेटलं नाही.
आखरी आपण पैसेच बर्बाद करत राहिलो, याच्या त्याच्या मागे धावतच राहिलो. पण बाबा जुमदेवजी आपल्याला गुरु मिळाले आणि आपलं जीवन धन्य झालं. आपले मुलं बाळ, आपले पत्नी, मला दोन मुलं आहे, पत्नी आणि मी, आमचा चार परिवार आहे, चार कुटुंबाचा परिवार आहे. आम्ही सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण करण्याची कोशिश करतो आणि सत्य मर्यादा वागण्याची बी प्रयत्न करत आहोत. जसा आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जे बाबाने दिलेले आहे, तर ते आपल्याला पालन करासाठी दिलेले आहे. आपण जर तत्व शब्द नियमानं आपण पालन नाही केलं, तर आपल्या जीवनात दुःख येणार आहे. बाबा आपल्या निवासस्थानी बसताना बसून होते बाबा जुमदेवजी आणि काही सेवकांना margdarshan करत होते. त्यामध्ये एक अमेरिकवाले व्यक्ती आले आणि ते रंजलेले गांजलेले होते आणि रक्त खूप वाहत होते त्यांचे. ते येऊन बसले सेवकामध्ये. तर सेवक तेथून बाजूला हटले. तर बाबाची लक्ष साऱ्या सेवकाकडे होती. बाबानं म्हणलं, तुम्ही काहून उठले तेथून? नाही बाबा, त्यांच्या रक्त खूप वाहत होता आणि वास बी येत आहे म्हणे, म्हणून आम्ही बाबा उठलो म्हणे. असं का म्हणे? तर बाबा जुमदेवजीनं आपल्याकडे बोलवलं, इकडे या, इकडे या बाबा म्हणते. बाबा जुमदेवजी गादीवर बसले होते, तर आपल्या सोबत गादीवर बसवलं. त्या दुखी कष्टी सेवकाले गादीवर बसवलं आणि जसा बसले गादीवर, तशी त्या गादीची वरती पूर्ण गादीच भरली म्हणा, खोर बी भरली, पुरी पसानं भरली. आणि बाबा जुमदेवजीला वास नाही येत होता का? आम्ही का ऐकतो, आम्ही का बोलतो, बोलतो तसं चालतो का? आम्ही ह्या मार्गाला ओळखलो का? बाबाचे शब्द काय आहे, बाबाची शिकवण काय आहे, आम्ही नाही समजू शकत. तर गादी भरल्याच्या नंतर बाबांनी जुमदेवजीने सांगितलं सेवकाले, पहा म्हणे, आता बसले म्हणे माझ्या सोबत, आता मला वास नाही येत आहे का म्हणे? तर ते भरलेली गादी ना गादीची खोर माझ्या मातोश्री वाराणसी आईनं धुतली. आपण धुवून का वास येतो म्हणून फेकून द्या म्हणून तिकडं. भाग्यवान आहे माझी मातोश्री वाराणसी आई आणि बाबा जुमदेवजी. एवढी महान कृपा आपल्याला लाभली, हे आपण आयुष्यामध्ये सोचलो नव्हतो. नाही, नाही, बिलकुल नाही. आपण भाग्यवान आहोत. आपला भगवान मालामाल हो, बाबा जुमदेवजी महान है और इस मार्ग का सेवक भाग्यवान है. आपल्याला फुकटामध्ये कृपा मिळाली आणि आपले सगळे दुःख दूर झाले. बाबाच्या कृपेनं चटणी रोटी चालू आहे आणि असेच कामधंदे सुखाने राहू द्या बाबा. आणि तुमची दुवा आणि दवा बिलकुल हमेशा सेवकाले पाहिजेच. आणि चर्चा बैठक नववी हवनाची पंधरवाडी मासिक चर्चा बैठक हे बिलकुल आपल्याला अटेंड करावं लागते. आपण बी इथं शिकासाठी चाललेलो आहोत आणि आपल्याला शिकण्याची बहुत गरज आहे. आपण घरी बसण्याने शिकणार नाही, तर आपल्याला येथंच शिकायला लागेल. म्हणून मला काय म्हणायचे आहे, चार तत्वों की माला बनाए बाबा, सत्य मर्यादा है पाने को, पांच नियमों की संकल है बीच में, बुरे कर्म है धोने को. तर महिमा तुझी आहे न्यारी बाबा, बाबा, तर महिमा तुझी आहे न्यारी बाबा, पूर्वेची आहे इच्छा सारी, आणि पाप लई झाला ह्या धरतीवरी, धाव दीनाच्या कैवारी. बाबा, ह्या धरतीवर लय पाप झालेला आहे बाबा, आणि ह्या पापातून आम्हाला मुक्त व्हायचं आहे बाबा. पापातून मुक्त कोण करू शकते आपल्याला? आम्ही तुम्ही कोणी करू शकत नाही, परमेश्वर कृपाच करू शकते. म्हणून धन्यवाद. एवढेच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा आदरपूर्वक.